तर बघा फ्रेंड्स, अशा प्रकारचा जर तुमच्याकडे ब्लाऊज पीस असेल किंवा साडीचा उरलेला कपडा असेल तर तुम्ही त्यापासून सुंदर अशी गुढीची साडी बनवू शकतात. उरलेले असे काठ तुमच्याकडे असतातच, बऱ्याच टेलर लोकांकडे असे एक्स्ट्राचे मटेरियल पडलेले असतात, तर ह्यातूनच आपण छानशी गुढीची साडी इथे स्टिच करणार आहोत बघा. ठीक आहे, तर आता हा जो काठ आहे, खालच्या बाजूला हा जो काठ लावलेला आहे, तर असा काठ जर तुमच्या ब्लाऊज पीसला अवेलेबल नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, असा काठ तिथे जॉईन करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आणि त्यानंतर आता मी तुम्हाला इथे लांबी सांगून देते किती आहे ते. तर बघा, माझ्याकडे जो कपडा आहे ह्याची पूर्ण लांबी जी आहे ही 43 इंच एवढी भरली. त्यानंतर इकडेच्या कडेच्या साईडला हा जो कमी होता थोडंसं, म्हणजेच हा जो कपडा आहे तो खालीवर होता, म्हणजे थोडासा, त्यामुळे मी तो सरळ करून घ्यायचं होतं. तर 2 इंच माझं कापड तिथे गेलं सरळ करण्यामध्ये, तर असं मी सरळ करून घेतलं आणि उरला माझा 40 इंच. तर 40 इंच बघा एवढं असं सरळ अशी ही लांबी होती. ठीक आहे, तर तुमच्याकडे <coughs> 30 इंचचा 35 इंचचा एवढा जरी कपडा असेल तरीसुद्धा तुम्ही साडी बनवू शकता. त्यानंतर हा जो खालचा काठ आहे हा जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल, म्हणजे लावलेला नसेल असा, तर तिथे तुम्ही जॉईन करून घ्यायचा आहे. समजा तुमच्याकडे प्लेन ब्लाऊज पीस आहे आणि तुम्हाला साडी स्टिच करायची आहे, तर तुमच्याकडे जो एक्स्ट्राचा कपडा अवेलेबल असेल, जो एक्स्ट्राचा कपडा तुमच्याकडे अवेलेबल असेल काठाचा, तर तो काठ आपल्याला खालच्या बाजूला जॉईन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता रुंदी, आता ह्या साडीची रुंदी माझ्याकडे 22 इंच एवढी आहे, तर मी आहे तेवढीच पूर्ण टाकून घेणार आहे इथे. तर बघा फ्रेंड्स, इकडच्या साईडला जर का इकडे 22 इंच एवढं आहे तर खालच्या बाजूला ऑपोजिट साईडला आपण त्याच्या निम्मे घ्यायचं, तर 11 इंच एवढं घेतलं मी. त्यानंतर हा जो टेप आहे हा तिरकस ठेवायचा आहे आणि तिरकस आपल्याला तिथे लाईन मारून घ्यायची पूर्ण, आणि कटिंगसुद्धा आपल्याला तिरकसच इथे करून घ्यायची. बघा असा तिरकस व्यवस्थित इकडच्या बाजूला 11 इंच आणि खालच्या बाजूला 22 इंच असा कपडा आहे हा, आणि तिरकस आपल्याला तो व्यवस्थित मार्क करायचा आहे आणि तिरकसच व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. तर बघा तिरकस अशी व्यवस्थित इथे मी कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण हा जो इकडचा एक्स्ट्राचा भाग आहे तो वरच्या बाजूने दुमडून घ्यायचा आणि त्याला हे जे एक्स्ट्राचे काठ आपण घेतलेले आहेत ते आता इथे लावायचे आहेत. तर ते काठ कसे लावायचे ते मी तुम्हाला इथे दाखवून देते. ठीक आहे, तर बघा फ्रेंड्स, आता हा जो एक्स्ट्राचा हा जो आपण रुंदीचा भाग आहे त्याला आतल्या बाजूने दुमडलं आणि त्याला तिथे एक टीप मारून घेतली. हे जे काठ आहेत ते मी जॉईन करून घेतले, म्हणजेच ह्यातून सुद्धा माझा कापड किंवा हा जो काठ आहे तो एक्स्ट्रा शिल्लक राहू शकतो, त्यामुळे जॉईन दिलेला आहे.
त्यानंतर खालचा भाग अर्धा इंचने कपडा जास्त कटिंग करून ठेवलेला होता काठाचा, तो मी तिथे आतल्या बाजूला दुमडून घेतला आणि आपला काठ हा कंप्लीट झाला. त्यानंतर मी बघा आता इथे हे काठ लावून घेत आहे. रुंदीचा भाग आहे हा, खालच्या बाजूने जो कमी आपण घेतला, निम्मे घेतलेला आहे, तिथे मी व्यवस्थित खालच्या बाजूने आतल्या बाजूला काठ दुमडला. ठीक आहे. त्यानंतर काठ जो आहे हा चारही बाजूला मी तिथे तो फिक्स करून घेतला बघा. ठीक आहे, व्यवस्थित तो तिथे अटॅच करून घेतला. त्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण जिथे 22 इंच घेतलं तिथे सुद्धा व्यवस्थित मी बघा आपण जसं की आतल्या बाजूला कपडा दुमडायचा ते अगोदर मी सांगितलं तसं अर्धा इंच घेऊन आतल्या बाजूला दुमडून घेतला. त्यानंतर बघा इथे व्यवस्थित पुन्हा काठ लावून घेतलेले आहेत. इकडे सुद्धा आपण काठ लावून घ्यायचे. तुमच्याकडे जे काठ असतील तसे काठ तुम्ही लावू शकतात. गुढीसाठी दुसरे काठ असेल तरी ते छानच दिसतात बघा. तर असे काठ मी लावून घेतलेले आहेत आणि पूर्ण काठ चारी बाजूला स्टिचिंग करून घेतलं. ठीक आहे. तर बघा फ्रेंड्स, आता आपल्याला खूप महत्त्वाचं इथे हे वर्क आहे की आपण ह्या ज्या प्लेट्स करतो ह्या खूप विचारपूर्वक आणि करायच्या आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला प्लेट्स करताना कन्फ्युजन होतं, तर आपण जवळपास 3-3.5 इंचच्या अशा ह्या प्लेट्स घ्यायच्या आहेत. जसं की आपण मस्तानी साडीसाठी घेतो तसंच आहे अगदी. ठीक आहे, मस्तानी साडीसारखंच आपल्याला इथे हे स्टिच करून घ्यायचं आहे. आणि ह्या ज्या प्लेट्स बनवतो ना आपण, ह्या थोड्याशा लांबसर लांबसर अशा घ्यायच्या असतात. आणि आपल्या बाजूला आपल्या हाताच्या साईडला इथे काय करायचं आहे, थोडंसं असं त्रिकोण टाईप करून घ्यायचं, म्हणजे आपल्या साईडला वळवायच्या त्या प्लेट्स. आपण काय करतो ह्याच्यामध्ये आपण ज्या साडी बनवतो मस्तानी साडीमध्ये कसं असतं की थोडंसं वरच्या प्लेट्स घेण्यासाठी आपल्याला जागा असते, पण इथे काय करावं लागतं, इकडे आपल्या हाताच्या साईडला ते तिरकस तिरकस आपल्या साईडला मोजून घ्यावं लागतं. त्यासाठी काय करायचं आहे फ्रेंड्स, व्यवस्थित आपण ते व्यवस्थित मॅच करून घ्यायचं, आपल्या साईडला वळवायच्या आहेत त्या प्लेट्स आणि खालच्या बाजूने मात्र झिगझॅग अशा आल्याच पाहिजेत, तरच त्याला छान असा लूक येतो. तर इथे मी सध्या आता टाचणी पिन लावून घेतलेले आहेत बघा. तर बघा फ्रेंड्स, इथे ना आपण आता वरच्या बाजूला इथे मस्त पॉकेट असं बनवून घेणार आहोत, जे की आपल्याला गुढीसाठी तिथे पाठीमागे छान असं पॉकेट असेल तर तिथे आपण ते गुढीसाठी काठी वापरू शकतो. तर बघा इथे वरच्या बाजूला मी छान टीप मारून घेतली पहिले. त्यानंतर आता हा जो काठाचा भाग आहे, खालचे काठ आहेत त्याला मॅचिंग असा हा काठाचा भाग आहे. 4 इंच आणि 5 इंच अशी इथे रुंदी आणि लांबी आहे बघा. लांबी 5 इंच आहे आणि रुंदी ही 4 इंच एवढी आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा इथे आपण म्हणजे आपलं जेवढी पाहिजे 5 इंच असं मी व्यवस्थित अंदाज घेतला तिथे आणि एक्स्ट्राचं चारी बाजूला व्यवस्थित तिथे हे स्टिच करून घेतलेले आहे दोन्ही बाजूला. तर 5-5 इंचचे असे छानसे आपण रुंदी घेतली आणि उंची जी आहे ती 4 इंच अशी आहे. हा जो बॉटम आहे हा तुम्ही कमी जास्त करू शकतात, छोटा पॉकेट किंवा मोठा असंही करू शकतात वरच्या बाजूला. तर बघा इथे मी पुन्हा एक वरच्या बाजूला पुन्हा दुसरा जॉईंट दिला, खालच्या बाजूला एक लावून घेतला, त्यानंतर दुसऱ्या बाजूला वरचा लावून घेतलेला आहे, मध्ये एक दाबटीप दिलेली आहे. त्यानंतर खालच्या बाजूने घेण्याच्या अगोदर आता इथे नॉट टाकायचे आहेत. तर ही ट्रिपल not आहे. कालच्या व्हिडिओमध्ये ही जी ट्रिपल not आहे ही मी अपलोड केलेला आहे, याचा व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे. बघा तुम्हाला जर ही ट्रिपल लटकन हवं असेल तर ट्रिपल लटकनचं ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर मी असे चारही बाजू व्यवस्थित स्टिच करून घ्यायच्या. काय करायचं, पाठीमागची एक बाजू आपल्याला काठी घालण्यासाठी एम्प्टी ठेवायची, बाकी तिन्ही साईड आपल्या ह्या पॅक झालेल्या आहेत. तर बघा इथे असं पॉकेट आपलं तयार झालेलं आहे. ठीक आहे, काठी घालण्यासाठी असं छानसं आता इथे पॉकेट तयार होतं. तर बघा आपली अशी सुंदर अशी ही साडी मस्त तयार झालेली आहे. आणि खाली आता हे जे टाचणी पिन मी लावलेलं आहे तिथे आपल्याला नंतर हातशिलाई करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपण जसं की आपण मस्तानी साडीला हातशिलाई करतो तसंच अगदी आपल्याला इथे सुद्धा हातशिलाई करून घ्यायची. तर बघा छान अशी मस्त आपली छोटूशी पट छान सुंदर अशी गुढीची साडी इथे तयार झाली आहे. तर बघा फ्रेंड्स, अशी ही आपली गुढीची साडी बनवून रेडी आहे. त्यानंतर अशी काठी आपण घालतो बरोबर, तर काठी घातल्यानंतर असा लूक येणार आहे बघा साडीचा. ठीक आहे, असा लूक क्रिएट होतो.
तर इथे वरती आपण कलश किंवा तांब्या घालायचा आहे आणि आपण जे एक्स्ट्रा आंब्याची पानं वगैरे लावणार, गुढी लावणार, त्यानंतर आपण इथे हे पॅक करून घ्यायचं. त्यासाठी ह्या नॉट आहेत बघा. ठीक आहे, तर ह्या नॉटने आपल्याला छान असं इथे हे पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा अशी सुंदर अशी साडी आपली इथे अशी बनवून रेडी झालेली आहे.
तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.